या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
तर चिनके गावातून आम्ही तालुका सांगोला येथून पायी प्रवास करत समाजातील सर्व लहान थोर सर्व महिला पुरुष असं 120 किलोमीटरचा प्रवास करून सोलापूर जिल्हाधिकाऱ्यालय येथे हजर आहेत.
हा. हो. हं, हं,
तर आमच्या गावामध्ये दोन महापुरुषांचे पुतळे बसवलेले होते. त्यामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा प्रशासनाने आणि जातीय गावगुंडाने
हं, हं, हं.
कारवाई करून काढलेला आहे. तर आमची अशी माग
ताई, कुठे बसवला होता पुतळा?
गावामध्येच दोन्ही पुतळे बसवलेले होते मॅडम.
बरं, प्रशासनाच्या वतीनं म्हणजे कोणी बसवले ते, कुणाच्या निधीमधून का आपण वैयक्तिक कसे बसवले होते?
नाही, कोणती समाजानेच ते बसवलेले होते.
समाजाने बसवले होते.
हो,
बरं, आणि मग काढले कोणी?
प्रशासनाने काढून नेले आणि आम्हाला कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही किंवा कशासाठी काढून नेलं हे
काय कारण दिलं त्यांनी? पण त्यांचं ऑब्जेक्शन काय आहे? कशामुळे काढतायत ते पुतळे? काय काय कारण काय सांगतायत मग ते लोक तुम्हाला?
काढून नेलाय मॅडम आमचा काही कारण सांगितलेलं नाही, काही कारण सांगितलेलं नाही.
हा.
अगदी 144 कलम जसं लागू करतात त्याप्रमाणे आम्हाला सगळ्या लेडीजला आणि आमचे पुरुष लोक सगळे पोलीस स्टेशनला गेलेले असताना सगळ्या महिलांना घरात कोंडून एक एक प्रशासकीय अधिकारी घरासमोर उभे राहून अगदी खिडकीतून
हा. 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 कोण आले होते ताई? कोण तहसीलदार आले होते का कुठले पोलीस इन्स्पेक्टर?
कोण आले आम्हाला काहीच माहित नाही मॅडम, आम्हाला माहितच नाही.
मला जरा पूर्ण माहिती द्या.
आम्हाला घरामध्ये कोंडून ठेवलेलं होतं त्यांनी.
बर, कधी काढला ताई? हॅलो, तारीख सांगा मला जरा.
17 तारखेला झाले मॅडम हे.
17 ऑक्टोबरला झालाय का?
हो हो
आपण पोलिसात गेलात काय? पोलिसांनी सहकार्य केलं?
मॅडम, आम्ही पोलिसात गेलो, सगळीकडे गेलो, आमची कंप्लेंट सुद्धा कुठे घेतलेली नाही.
हम्म. हम्म.
आणि आमच्या मुलांनी जेव्हा पुतळ्याला हार वगैरे घातला तेव्हा त्यांच्यावर असा आरोप केलाय की ह्यांनी जातीय तेढ निर्माण केले आणि आमच्या पुतळ्याची विटंबना केली, असे आमच्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
हा, आणि ते गुन्हे सुद्धा मागे घ्यावेत अशी आमची मागणी आहे.
नाही, चालेल. मी बघितलं न्यूज मधून सुद्धा. हे जर असं झालेलं असेल हे तर हे अत्यंत चुकीचं आहे. कुठल्याही महापुरुषाच्या पुतळ्याला असा चुकीच्या पद्धतीनं तो काढायला लावणं, हे करणं टोटली चुकीचं आहे. मला तुम्ही काय करा की मी तिकडे भेट द्यायला येईन किंवा हे करेन, मला एक तुम्ही पूर्ण निवेदन द्या.
हो हो मॅडम.
मी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेपर्यंत आपला हा पूर्ण मॅटर पोहोचवते, त्यांच्या कानावर टाकते आणि याच्यामध्ये आपण योग्य तो मार्ग काढून न्याय द्यायला लावू आणि पुन्हा त्याच जागेवर कसा बाबासाहेबांचा पुतळा बसवता येईल याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
आणि मॅडम आम्ही तो पुतळा तिथं बसवल्याशिवाय आम्ही इथून अजिबात हटणार नाही.
हो. मला तर थोडंसं तुम्ही व्हॉट्सअपवर जरी पाठवलं मला पूर्ण ह्याचे डिटेल्स, तर मी हे सगळे एकनाथ शिंदे साहेबांच्या पर्यंत पोहोचवते आणि आपल्या या प्रकरणामध्ये त्यांना न्याय द्यायची मी विनंती करते. मी स्वतः त्यांच्याशी बोलेन हं.
हो, नक्कीच मॅडम.
मला फक्त तुम्ही आपले अर्जुन दादा आहेत त्यांच्या व्हॉट्सअप वरून का होईना, पण मला पूर्ण माहिती सविस्तर पाठवा.
हो.
म्हणजे मला एक निवेदन तयार करून मला वरती त्यांना देता येईल.
ठीक आहे.
हो.
जय
ओके, जय भीम, जय भीम.
हा मॅडम, मॅडम, जय भीम मॅडम.
जय भीम दादा, जय भीम.
हा, मी सिद्धार्थ कापले बोलतोय, रिपब्लिकन सेना जिल्हा जिल्हा प्रभारी.
हा दादा, बोला.
हा, आम्ही सरपंच आहे आपला आणि आम्ही सुरू करायला.